भारतीय लोकशाहीमध्ये निवडणुका आणि निवडणुकांच्या माध्यमातून होणारं मतदान आणि त्या मतदानाच्या माध्यमातून सत्तेवर जाणारे लोकप्रतिनिधी, अशी ही सगळी प्रोसेस आहे. आणि ही प्रोसेस असताना एक जबाबदार नागरिक म्हणून, एक जबाबदार मतदार म्हणून ह्या देशातल्या मतदारांनी साधारणपणे चांगली माणसं निवडून येऊन उज्ज्वल भविष्यासाठी कुठल्या पद्धतीचे पॅरामीटर्स लावले पाहिजेत असं तुम्हाला वाटतं?
हं? भारतीय संविधानानं सगळ्यात महत्त्वाचं काम कुठलं केलं असेल तर ते म्हणजे या देशातील प्रत्येक व्यक्तीला, तुम्हा आम्हाला या देशाचं मालक बनवलं. म्हणजे आपण मालक आहोत या देशाचे. मालक कसे आहोत बघा, हा मोबाईल जर माझा आहे असं मी म्हणत असेल, तो माझा कसा म्हणतो? कारण मी त्याचं, तो मी खरेदी केलाय, मी त्याचा मालक आहे, म्हणून मी म्हणतो की हा मोबाईल माझा आहे. त्याच पद्धतीनं आपण भारतीय आपण प्रत्येक धड्यातल्या, प्रत्येक पुस्तकातल्या एका प्रतिज्ञा नावाची गोष्ट असते जी आपण परिपाठाला घेतो, त्याच्यामध्ये एक पहिलं वाक्य आहे, ते वाक्य असं की भारत माझा देश आहे. हे माझा म्हणण्याची मालकी कधी येते? कारण आपण या देशाचे मालक आहोत. या संविधानानं आपल्याला मालक बनवलंय आणि म्हणून आपण म्हणतोय की हा देश माझा आहे. आता तसाच विचार करा की तुमच्याकडं एखादी कंपनी तुमची स्वतःची आहे आणि त्या कंपनीचं मालक तुम्ही आहात, पण तुम्ही एकटंच काम करणार आहात का सगळे?
नाही.
तुम्ही काय करणार, त्याच्यासाठी काही माणसं नेमाल, ती कर्मचारी असतील, मॅनेजरपासून अगदी कर्म कामगारापर्यंत. एक पहिला माणूस तुमच्याजवळ आलाय आणि तो तुम्हाला म्हणतोय की मला तुमच्या कंपनीत कामाला घ्या आणि हे पैसे घ्या. तो मालक कोण? तुम्ही. कंपनी चालवणारे तुम्ही. पण तो येणारा माणूस पहिल्यांदा म्हणतोय तुम्हाला की हे पैसे घ्या, मालकालाच पैसे दिले जातात. तुम्ही त्या माणसाला कामावर ठेवाल का?
नाही.
नाही. दुसरा माणूस आलाय आणि तो म्हणतोय की मी तुझ्या जातीचा आहे, मला तुमच्या इथं कामाला ठेवा. ठेवणार त्या व्यक्तीला? तो फक्त त्याची जात माहिती आहे, त्याला सुद्धा नाही ठेवणार. बरं ठेवलं आणि त्यानं काय केलं, त्यानं तुम्ही त्याची महत्वाची कागदपत्र त्याच्याकडे दिली, त्यानं तुमची एखाद्या कागदावर सही करून घेतली आणि दुसऱ्या दिवशी त्यानं तुमची सगळी कंपनी त्याच्या नावावर करून घेतली. चालेल का? चालून घ्यावं ना, जातीचा होता तो, नाही चालणार. तिसरा माणूस आला, तो म्हणतो की मी तुमच्या धर्माचा आहे आणि मला तुमच्या इथं कामाला ठेवा.
तर त्याही माणसाला आपण काय करू, नकार देऊ. चौथा एक माणूस येईल आणि तो चौथा म्हणेल की आज मी तुम्हाला या नाशिकमधल्या चांगल्या एखाद्या हॉटेलमध्ये जेवायला देतो, एका वेळचं जेवण देतो आणि मला तुमच्या इथं कामाला ठेवा. एका वेळचं जेवण नाही म्हणणार त्याला आपण, त्याला सुद्धा आपण नाकारणार. पाचवा सहावा माणूस एक येईल, पाचवा माणूस एक येईल आणि तो म्हणेल तुमच्या नाशिकमध्ये ही खूप चांगली ब्रँडेड वाईन आहे, ही वाईन घ्या आणि मला तुमच्या इथं कामाला ठेवा. त्याला सुद्धा आपण नाकारू, नाही म्हणू त्याला. पाचवा एक माणूस, सहावा एक माणूस आला आणि त्यानं हातात दांडकं घेतलंय आणि तो म्हणतोय तू कामाला ठेवतोस की तुझ्या डोक्यात हाणू. तर त्याला सुद्धा आपण काय म्हणू की आपण निर्भयतेनं म्हणू की नको, आमच्या कंपनीचं वाटोळं झालं तरी चालेल, मला कंपनी माझी चालवायची आहे, मी तुझ्यासारख्या माणसाला ठेवणार नाही. त्याला सुद्धा आपण बाजूला करू. मग कंपनी चांगली चालवायची आहे, कंपनीचा विकास करायचा आहे, त्याची भरभराटी करायची आहे, तर माणसं कशी नेमू आपली? तर आपण त्याच्यामधले काही गुण बघू. म्हणजे जसं की तो प्रामाणिक आहे की नाही, विश्वासू आहे की नाही, त्याला त्या कामातलं जमतं की नाही, त्याचा अनुभव काय आहे की नाही, तो मानवतेचे मूल्य घेऊन जगतोय की नाही, अशा सगळ्या वेगवेगळ्या गोष्टी बघू. बघा, दोन मिनिटापूर्वी आपल्या डोक्यामध्ये असा विचार होता की माझी कंपनी आहे स्वतःची आणि ती कंपनी चालवायची असेल तर मला माणूस कसा नेमावा याच्यासाठी मी डोक्यातले पॅरामीटर्स शोधत होतो. कंपनी तर नाहीच, मालक तर मी नाहीच. नसलेल्या कंपनीबद्दल, नसलेली कंपनी चांगल्या पद्धतीने चालवावी याच्यासाठी मी जर एवढा चांगला विचार करत असेल तर असलेल्या देशाचं काय वाटोळं लावायचं आहे का आपल्याला? म्हणजे बघा, ग्रामपंचायतचा सदस्य, सरपंच, तिथपासून ते आमदार, खासदार, जिल्हा परिषदचे सदस्य, हे सगळी माणसं कोण आहेत? ही सगळी माणसं तुम्ही आम्ही मालक असलेल्या देशामध्ये तुमचं आमचं काम करण्यासाठी नेमलेली लोक आहेत. हे लोक कोण नेमतं? तुम्ही आम्ही नेमतो, म्हणजेच आमचं काम करणारी माणसं आहेत ही सगळी. पहिला माणूस तुमच्या जवळ येतो आणि तो म्हणतो, तो कामाला ठेव म्हणत नाही, तो म्हणतो की मला मतं दे. पहिला म्हणतो मी तुझ्या जातीचा आहे, मला मतं दे. मी तुझ्या धर्माचा आहे, मला मतं दे. हे पैसे घे. कुणाला पैसे? जो निवडून देणार आहे त्यालाच पैसे. हे पैसे घे आणि मला मतं दे. ही दारूची बाटली घे, जेवणावळ्या केल्या जातात किंवा थेट थेट दंडुकशाही केली जाते. आणि ह्या सगळ्या गोष्टीचा अवलंब करून ते निवडणूक निवडून येतात आणि त्यांना ज्या पद्धतीचा कारभार चालवायचा त्या पद्धतीचा लोकांचा विचार न करता न न करता तो कारभार चालवतात. आता याच्यामध्ये दोष त्या व्यक्तींचा जसा आहे तसाच या देशातील लोकांचा सुद्धा. कारण तुमच्या हातामध्ये सत्ता दिले, तुमच्या हातामध्ये पॉवर दिले, तुम्ही या देशाचे मालक आहात आणि मालकानं ठरवायचं की माझ्या देशामध्ये काम करणारा माणूस, माझ्यासाठी काम करणारा माणूस मला कसा घ्यायचा.
हा आहे राजनैतिक न्याय.
हम्म.
आणि लोकांना हेच समजायला पाहिजे की ज्या वेळेला मी ते बटन दाबण्यासाठी आणि भविष्यात जर पुन्हा जर बॅलेट पेपर आले तर तिथं शिक्का मारत असताना मी ती नावं बघणार आहे. त्या नावामधलं हे जे कंपनीज निवडण्यासाठी मी ज्या ज्या गोष्टी नाकारल्या त्या गोष्टी पहिल्यांदा नाकारीन, पण मी कंपनीचा भरभराट व्हावा त्याच पद्धतीने ज्या गोष्टी स्वीकारणार आहे त्या गोष्टी, त्या सगळ्या पॅरामीटर्स, सगळ्या जे काही आपण लावणार आहोत त्या व्यक्तीसाठीचे म्हणून, तर ते बघून, ते गुण बघून मी त्या व्यक्तीची निवड करेन.
हम्म.